लक्ष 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 लक्ष.
मधुराज थाळी हॉटेलचे भव्य उद्घाटन, दुसऱ्याच दिवशी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शहरात खाद्यप्रेमींसाठी नवे आकर्षण ठरलेले मधुराज थाळी या भव्य आणि आलिशान हॉटेलचे 8 ऑगस्ट रोजी भव्य उद्घाटन पार पडलं. उद्घाटनानंतर केवळ एका दिवसातच या हॉटेलला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. दुसऱ्या दिवशी दुपारी रात्रीच्या जेवणाच्या वेळेत वेटिंगमध्ये असंख्य नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. हॉटेलच्या उद्घाटनानिमित्त ग्राहकांसाठी खास लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एका भाग्यवान महिलेला पैठणीचं बक्षीस मिळालं. या उपक्रमामुळे ग्राहकांमध्ये मोठा उत्साह आणि आनंदाची लहर पसरली. मधुराज थाळी हॉटेलचे संचालक व मालक राजू महाले, माधुरी महाले, अनिकेत महाले आणि संकेत महाले हे नागरिकांना उत्तम, चविष्ट आणि समाधानकारक सेवा पुरवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. हॉटेलचे आलिशान वातावरण, स्वच्छता आणि रुचकर जेवण यामुळेच येथे येणारे पाहुणे मंत्रमुग्ध होत आहेत. नाशिककरांनी केवळ अन्नाची चवच नव्हे, तर हॉटेलच्या सजावटीची आणि सेवेचीही प्रशंसा केली. कमी कालावधीतच या हॉटेलने खाद्यजगतात आपली वेगळी ओळख निर्माण करण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. मधुराज थाळी हे हॉटेल नाशिकमधील खाद्यप्रेमींसाठी लवकरच एक हॉटस्पॉट ठरणार यात शंकाच नाही.
तर मधुराज थाली या भव्य दिव्य हॉटेलची चमक बघूनच अनेक ग्राहक इथे आकर्षित होत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे इथे वेटिंगमध्ये देखील खूपच लोकांची गर्दी झाली, तर त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या म्हणजे मी या व्यवसायामध्ये प्रथमतः उतरलेलो आहे. तसं माझं ज्वेलर्स म्हणून दुकान आहे, महाले ज्वेलर्स असं दुकान आहे. याचा अनुभव नाही आहे पहिला विषय. आणि काल आमचा जो लहाना चिरंजीव आहे त्याच्यासाठी आपण हा अट्टहास केला आणि त्याच्यासाठी आपण हा हॉटेलचा निवडले. मोठा मुलगा आर्किटेक्ट आहे, त्याचाच ॲम्बियन्स जे दिसतंय तुम्हाला तर ते त्यांनीच केलेलं आहे. आणि हा अनुभव नसताना आपण या क्षेत्रात जो उतरलेलो आहे तर आपण एक म्हणून आपण एक पाण्यात पडल्यानंतर ज्यावेळेस हातपाय हलवतो त्यावेळेस पोहायला शिकतो, तसं एक सुरुवात झालेली आहे माझं. मी पाण्यात पडलो आहे सध्या, हळूहळू पोहायला शिकल आणि ग्राहकांची कंप्लेंट येणार नाही याची मी पूर्णतः दक्ष घेईल. आणि अवश्य तुम्ही एकदा या आणि आमच्या इथे महाराष्ट्रीयन, राजस्थानी व गुजराती या तीन राज्याचा स्वाद तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे, तर तुम्ही अवश्य या. तसेच आम्ही जे आजचा मेनू ठेवलेला आहे तो 4 प्रकारच्या भाज्या ठेवलेल्या आहे. एक बटाट्याची भाजी आहे, एक भेंडीची भाजी आहे, एक छोल्याची भाजी आहे व पनीरची भाजी आहे. त्याच्यामध्ये 2 प्रकारचे वरण आहे, एक तिखट वरण आहे, एक गोड वरण आहे. गुलाबजाम व कस्टर्ड हे ठेवलेलं आहे, पापड आहे, फुलका आहे, 3 प्रकारच्या चटण्या आहे, असे भरपूर प्रकारचे असे आज ठेवलेलं आहे. रोज जसं जसं आम्हाला कस्टमरची रिक्वायरमेंट येईल त्याप्रकारे आपला जो मेनू आहे तो रोज बदलणार आहे. अनलिमिटेड ठेवलेला आहे आपण, स्वीटमध्ये पण आपण अनलिमिटेड ठेवलेला आहे. सोमवार ते शुक्रवार हा आमचा जो मुलांचा जो ड्रेस कोड आहे तो आम्ही राजस्थानी टाईप धोती, कुर्ता आणि टोपी ठेवलेली आहे. हा शनिवार रविवारचा आणि सोमवार ते शुक्रवार आम्ही कोट आणि पॅन्ट ठेवलेली आहे.
पहिला दिवस होता, जेवणासाठी आलो तर छान होतं जेवण आणि लकी ड्रॉ होता इथं, तर पैठणी भेटली, छान वाटलं पैठणी भेटली.
तसेच आपल्यासोबत अजून देखील ग्राहक आहेत ज्यांनी मधुराज थाली यांचा आस्वाद घेतलाय, तर आपण त्यांच्याकडनंच याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
जेवण अगदी व्यवस्थित होतं. सर्व जे पदार्थ होते ते अगदी व्यवस्थित होते. म्हणजे इथे जे आम्ही आजपर्यंत थाली खाल्लेलं आहे जेल रोडला, म्हणजे नंदन थाली असो, केसरिया थाली असो, सगळीकडे गेलेलो आहे. तर आज मला इथे थाली व्यवस्थित वाटली आणि इथला जो रेट आहे थालीचा तो पण खूप व्यवस्थित वाटला. क्वांटिटी पण खूप मस्त होती आणि जेवणाची सर्व्हिस पण खूप छान होती.
आज आम्ही रक्षाबंधन निमित्त आम्ही भाऊ बहीण सगळे आज थाळीचा आस्वाद घेण्यासाठी इथे आलो. आम्हाला जेवण खूप छान वाटलं, सर्व्हिस पण छान होती आणि ओव्हरऑल गुड होतं सगळं.
आमचा पहिलाच एक्सपिरियन्स होता हा आणि हे नवीनच सुरू झालंय, तर आम्हाला खूप छान वाटलं आणि स्वादही चांगला होता थाळीचा, छान वाटलं.
आम्ही आज मधुराज थाळीला भेट दिली. इथला ॲम्बियन्स खूपच छान होता. जेवण एकदम स्वादिष्ट आणि एकदम क्वालिटी क्वांटिटी एकदम त्यांनी मस्त प्रेझेंटेशन पण सर्व काही व्यवस्थित होतं. त्याच्यामुळे 10 on 10. Thank you.
Nashik Laksh news bureau report, Nashik.